रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण एक वाटी ही मुगाची डाळ मी घेतलेली आहे. आता त्याच्यापासून काय बनवायचं मला बी प्रश्न पडला आहे, काय बनवायचे. हे बघा, आता मी ना तिला धुवून घेते, स्वच्छ एकदम धुवून घेते, चाळणीत टाकूनच धुवून घेते, म्हणजे पाणी पूर्ण निथळेल. तिला धुवून घेतली आणि सुकत ठेवलेली. बघा, सुकली ती, फार मोकळी झालेली. आता आपण तिला मस्तपैकी अशी भाजून घेऊया, खरपूस छान भाजूया. बघा, चांगला असा ब्राऊन कलर आला पाहिजे अशी भाजायची. त्याशिवाय गॅस एवढा फास्ट ठेवायचा नाही, एकदम मंद गॅस ठेवायचा आणि तिला भाजून घ्यायची. आणि सारखं आपलं हलवीत राहायचं, अजिबात अशी लागली नाही पाहिजे, कारण की आपल्याला त्याच्यापासून एक बनवायचं आहे. आता आपण तिला पूर्ण अशी हलवून घेऊया. हो का, मस्तपैकी अशी खरपूस भाजून घेतलेली आहे. आता आपण तिला थंड करायला ठेवू. आणि बघा, मी वाटून घेतलेली आहे एकदम अशी रवाळ वाटून घेतलेली आहे. आपला रवा कसा असतो त्या टाईप वाटून घेतलेली आहे. आता मी त्याला परत भाजणार आहे, कारण की आपल्याला करायचं त्याचा मुगाच्या डाळीचा हलवा म्हणा, शिरा म्हणा, म्हणजे त्यातलाच एक प्रकार करायचा आहे. हे बघा, मी एक वाटी तूप घेतलेलं आहे, साखर घेतलेली एक वाटी, दूध एक ग्लास घेतलेलं आहे आणि आपल्याला लागणार आहे हे विलायची पावडर आहे, काजू आहे, बदाम आहे, मनुके आणि विलायची पावडर. आता आहे ना आपण याच्या कढईत आहे ना, आपली कढई तापलेली आहे बघा, मी त्याच्यात तूप घालून घेते. एवढा छान लागतो ना हा शिरा, अगदी तुम्ही म्हणसाल जणू काय खवाच आहे, खव्या टाईपच लागतो. आणि हे कसं हे वाटलेलं आहे ना, हे तुम्ही वाटून ठेवलं तरी काय प्रॉब्लेम नाही, जेव्हा वाटण तेव्हा थोडं घ्यायचं आणि करायचं, आपला पटकन होतं, म्हणजे टाईम लागत नाही. आता ह्या एक वाटीचाच खूप भरपूर होतो. मी आता बघा याला मस्त असं रव्यासारखं भाजून घेते. हो का, किती छान भाजले. आणि त्याच्यात ते ड्रायफ्रूट टाकते आणि ते जरा परतून घेते तिथं मध्ये. ते बी छान खरपूस असे परतून घेते.
अगदी मस्त होतो तो नाश्त्याला बी. हो, आता पूर्ण आपण ते मिक्स करून घेऊया. बघा किती छान भाजलं आहे. आणि आता आपण त्याच्यात ते दूध ओतून देऊया. आपल्याला साखर नंतर टाकायची आहे. आणि याच्यात मी आहे ना कपभर पाणी बी वाटणार आहे. बघा विलायची पावडर टाकून देऊया. ते आता हलवून घेऊया. अगदी झटपट होतो हा. एवढंच का त्याची जरा शिजायची हलवायची जास्त मेहनत घ्यायला लागते. बघा असं पूर्ण हे केलेलं आहे मी, मिक्स केला आहे. संपूर्ण पाणी ते खेचून घेतं, दूध घेतं खेचून. आता मी पाणी बी टाकणार आहे थोडंसं, अर्धा ग्लास म्हणजे एक कपाचा माना टाकणार आहे. आणि तुम्हाला जर मैत्रिणी हा व्हिडिओ माझा आवडला तर नक्कीच मला लाईक करा आणि एक सबस्क्राईब करा. बघा कोणी नवीन असेल त्यांनी बी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही एकदा मैत्रिणी हा करून बघा, खूप छान होतो. मी ज्या वाटीने मूग डाळ घेतली ना त्याच वाटीने साखर घेतलेली आहे. फक्त याला तूप आहे ना थोडं जास्त लागतं आणि तूप मी गावरान तूप टाकलेलं आहे संपूर्ण. हे बघा मी आता तेवढं टाकून देते, सगळंच टाकून देणार आहे जेवढं घेतलं होतं तेवढं. आणि माझी व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच मैत्रिणी मला सपोर्ट करीत जा. खूप छान हा शिरा लागतो बघा. आता आपण आहे ना त्याच्यावर थोडा वेळ झाकण बी ठेवूया. मंद गॅस करून झाकण ठेवायचे एक मिनिटभर तरी.
आता बघूया. आता आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे बघा. आता मी परत तो पूर्ण असा मिक्स करते. माझ्या हातामुळं तुम्हाला थोडा दिसत नाही तो. आणि आपण परत जरा एक मिनटं झाकण ठेवूया त्याच्यावर. बघूया शिजलाय काय तो, कारण की तो जरा शिजायला जरा टाईम लागतो थोडासा. खूप छान लागतो, सगळ्यांनी आम्ही आवडीने खाल्ला हा, इतका सुंदर झाला, खूप मस्त होतो बघा. आता आपण परत त्याचं झाकण काढून बघूया आणि पूर्ण आता हलवून घेऊया एकदा. आणि तो झटकन असा गार झाला ना, एकदम असा कोरडा होतो, अगदी दाणे दाणे रवाळ दिसतात त्याचे. तर पूर्ण मी त्याला हलवून घेते बघा खालवर करून, म्हणजे कसं आहे लागत नाही खाली काय नाही. अगदी पेढ्यासारखा लागतो. आता आपण आहे ना आपला रा झालेला आहे, आपण आहे ना खाली घेऊया बघा. आता हा तुम्हाला एवढा पातळ वाटतो ना, तो ॲटोमॅटिक गार झाला की पूर्ण कोरडा होतो. आता मी तुम्हाला काढून दाखवते बघा एका डिशमध्ये. कसा झाला आहे मैत्रिणी नक्कीच मला सांगा. आणि खायला खूप छान लागतो. असंच उद्या एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.